विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर nashik ग्रामीण पोलिसांनी अवैध व्यवसाय विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली असून त्याच पार्श्वभूमीवर nashik ग्रामीण पोलीस व मालेगाव विभागातील पोलीस यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अवैध व्यवसाय विरोधात व्यापक स्वरूपात कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान कारवाईमध्ये 59 आरोपी विरोधात एकूण 58 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. 816.8 लिटर देशी विदेशी दारू तसेच हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन 22.850 लिटर तयार करून गावठी दारू 701 लिटर व साहित्य सामुग्री असा एकूण 9,47,410 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्या इसमांवर छापे टाकून एकूण 5 गुन्हे दाखल केले आहेत. त्यामध्ये 7,50,602 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. तसेच वरील गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली वाहने व साहित्य सामुग्री असा एकूण 40,80,712 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.